मेष राशी. नवीन गुंतवणूक करताना सावधगिरी बाळगा. तुमच्या जवळचे लोक शत्रुत्वाने वागू शकतात. तुम्हाला तुमच्या हक्कांबद्दल थोडी काळजी वाटेल. तुम्ही थोडे भावनिकदृष्ट्या अस्थिर असाल. व्यवहाराच्या बाबतीत सावधगिरी बाळगा. वृषभ राशी. तुमचा आत्मविश्वास वाढेल. व्यवसायात विक्री वाढण्याची शक्यता आहे. समाजात तुमचा आदर वाढेल. तुम्हाला काही कामगिरीसाठी पुरस्कार मिळू शकतो. सोशल मीडियावर तुमची कीर्ती वाढू शकते. मिथुन राशी. इतरांच्या कृतींवर तुमचे मत लादू नका. खोकला आणि तापाची समस्या असू शकते. खोटे बोलणाऱ्या लोकांमुळे तुमचे नुकसान होऊ शकते. अनावश्यक प्रवास टाळा. नियमांचे पालन करताना काळजी घ्या. कर्क राशी. उत्पन्नासोबत तुमचे खर्च अचानक वाढू शकतात. भागीदारी व्यवसायात सावधगिरी बाळगावी. संध्याकाळी कुठेतरी बाहेर जाऊ शकता. काही मोठी समस्या सोडवता येईल. तुम्हाला मित्राकडून आमंत्रण मिळेल. सिंह राशी. नवीन काम सुरू करणे योग्य नाही. गाडी चालविताना काळजी घ्या. तुम्हाला कामावर जास्त काम करावे लागू शकते. आळसात वेळ वाया घालवू नका. काही लोक तुमचे नुकसान करण्याचा प्रयत्न करतील. कन्या राशी. कामाच्या ठिकाणी उच्च पद मिळण्याची शक्यता आहे. मुलांकडून तुम्हाला चांगली बातमी मिळू शकते. व्यवसायात मोठा आर्थिक फायदा होईल. सरकारी कामातील अडथळे दूर होतील. तरुणांना करिअरच्या समस्या जाणवतील. तूळ राशी. कायदेशीर बाबींमध्ये तोडगा निघू शकतो. रखडलेले प्रकल्प पुन्हा सुरू करता येतील. वरिष्ठ अधिकाऱ्यांशी तुमचा समन्वय वाढेल. तुम्ही तुमच्या कामाच्या पद्धतीत बदल करू शकता. वैवाहिक जीवन खूप आनंदी राहील. वृश्चिक राशी. आज तुम्हाला एका वेळी अनेक कामे करावी लागतील. चढ उतार असलेली परिस्थिती सुधारेल. प्रभावशाली लोकांशी तुमचे संबंध वाढतील. कुटुंबासोबत चांगला वेळ घालवाल. विरोधकांशी तडजोड होऊ शकते. धनुराशी. आज मनात दुःखाची भावना असेल. अनपेक्षित खर्चात वाढ होईल. लोक तुम्हाला स्वार्थी म्हणू शकतात. बद्धकोष्ठता आणि गॅसमुळे दिवस खराब जाईल. जुने आजार पुन्हा उद्भवण्याचीही शक्यता आहे. मकर राशी. तुमच्या जोडीदारासोबतच्या नात्यात प्रेमाची भावना वाढेल. व्यवसायानिमित्त प्रवास करू शकाल. कठोर परिश्रमाचे चांगले परिणाम मिळतील. नोकरी करणाऱ्यांचे उत्पन्न वाढेल. तुमच्या मुलांच्या प्रगतीमुळे तुम्ही उत्साहित व्हाल.
कुंभ राशी. तुमच्या जबाबदाऱ्यांबद्दल जागरूकता वाढेल. डायबिटीज रुग्णांना काळजी घ्यावी लागेल. तुमची कोणतीही इच्छा पूर्ण होऊ शकते. तुम्हाला गरजू लोकांना मदत करावी लागेल. वैवाहिक जीवनातील समस्या दूर होतील. मीन राशी. विद्यार्थ्यांसाठी दिवस खूप चांगला आहे. तुम्ही भावनिकदृष्ट्या खूप मजबूत असाल. राजकारणाशी संबंधित लोकांना चांगली बातमी मिळेल. तुम्ही तुमच्या जवळच्या मित्रांसोबत वेळ घालवाल. तुमच्या मुलांच्या वागण्यावर तुम्हाला अभिमान वाटेल.